वेगासच्या एक रॅन्डम कसिनोमध्ये फिरतोय, असं रॅन्डम काय काय आहे बघूया बघूया, आणि वेगासच्या कसिनोमध्ये दत्तू
काय म्हणतोय?
कोण आहे इथे? म्हटलं की नाही नसेल नसेल, म्हटलं जाऊ दे जाऊ दे. पण परत आम्ही फिरतो, मागून दत्तू दत्तू, आणि असं एक धावत धावत एक माणूस आला. माझ्या मुलाने मला विचारलं, आई न्यूनगंड म्हणजे काय? आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं की हा शब्द तुला कुठून कळला?
न्यूयॉर्कमध्ये फिरताना आपल्याला वनी अशी हाक आल्यावर मला असं होतं की बापरे, म्हणजे असं, म्हणजे ते ह्याच्यापेक्षा भारी काय असू शकतं.
न्यूयॉर्कमध्ये लिटरली.
असे बरेच किस्से.
वॉव! परदेश दौरेही तुम्ही केले आणि तिथेही तुम्हाला इतका छान रिस्पॉन्स मिळाला. काय तिथले प्रतिक्रिया काय होत्या किंवा तिथले काय किस्से आहेत?
काय सांगू
राऊतने खूप केलेत परदेश दौरे.
यार, तुम भी ना श्याम दादा. नाही नाही, खूपच अमेझिंग. म्हणजे म्हणजे कधी कधी असं खूप अनरिअल वाटतं हे सगळं की यार एवढंच आपण त्याचं आपण काय ऐकलेलं असतं, साता समुद्रा पलीकडे आपण पोचलो आहे वगैरे, किंवा असं मराठी भाषा तिथे जाऊन पोचली आणि आपण ते फक्त ऐकत असतो आणि असं ते खूप आपल्याला भारी वाटतंच जेव्हा आपण ते ऐकतो.
हं. हो.
पण जेव्हा ते अनुभवलं तेव्हा खूप वेगळंच फिलिंग होतं. आणि तिकडचं एक मला आठवतं, तिकडची ते जे काय काय म्हणतो आपण, पालक असतात आणि त्यांची लहान लहान मुलं असतात, तर ते की तुम्हाला तुमच्याकडून आमची मुलं मराठी भाषा शिकतायत किंवा
हो.
परत मराठी बोलायला
बरंच मराठी बोलायला लागलेत. म्हणजे एकदा ती बोलली की माझ्या डोळ्यात पाणी आलं, एक आई सांगत होती की माझ्या मुलाने मला विचारलं, आई न्यूनगंड म्हणजे काय? आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं की हा शब्द तुला कुठून कळला? तर नाही काहीतरी हास्य जत्रेच्या स्किटमध्ये होतं. तर मला त्यानंतर वेगळंच टेन्शन आलं की अरे म्हणजे आपल्याला आता खूप रिस्पॉन्सिबली आणि रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन काम करावं लागणार.
हं.
जर बाहेरची लोक शिकतायत, <laughs> जर भाषा मराठी भाषा जर शिकतायत hasyajatra बघून, तर मग आपण आता काय जबाबदारीने, अजून डबल जबाबदारीने काम केलं पाहिजे आणि ते सादर केलं पाहिजे, याची खूप मला तेव्हा जाणीव झाली आणि छानही वाटलं तेवढंच.
आणि तू परदेश दौऱ्यातलं विचारलं होतंस तर मी तुला सांगेन की आम्ही एकदा एका ठिकाणी फ्लाय करत होतो, मला आठवत नाही, आणि ते फ्लाईट कॅन्सल झालं आणि आमचं कुठेतरी बाय रोड खूप लांब प्रवास होता.
हं.
सो ते फ्लाईटच कॅन्सल झालं आणि 950 हाऊस पॅक होता तो प्रयोग आणि दुपारचा प्रयोग होता आमचा.
हं.
आम्ही सकाळी फ्लाय करणार होतो आणि फ्लाईट उडणारच नाही हे आम्हाला कळलं. खूप धोधो पाऊस पडतोय, तर आम्ही बाय रोड प्रवास करायचं ठरवलं.
बरं.
तर बाय रोड तो एक साधारण 8-10 तासाचा प्रवास होता आणि लोकं थांबली होती. 4चा प्रयोग, आम्ही तिथे 8ला पोचलो आणि तिथे गाडीत आम्ही तयारी केली, पहिल्या स्किटचे मेकअप वगैरे कॉस्ट्युम गाडीत घातले सगळ्यांनी, आम्ही त्याचे व्हिडिओज पण केले होते.
अरे बापरे!
आणि आम्ही तिथे पोहोचलो आणि 9ला प्रयोग सुरू झाला, 4चा प्रयोग. आणि तिथे कसं असतं की आपण आता बँड्रामध्ये बसलोय तर लोक कर्जतवरून आलेत, सो त्यांना तितका प्रवास करायचा असतो.
हं. हं.
पण 950 प्रेक्षक तसेच थांबले होते आमची वाट बघत. आणि त्याच्यानंतर प्रयोग जोरदार रंगला आणि खूप मी सांगू शकत नाही, उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळाला.
हं.
सो असे बरेच किस्से घडत असतात. न्यूयॉर्कमध्ये फिरताना आपल्याला वनी अशी हाक आल्यावर मला असं होतं की बापरे, म्हणजे असं, म्हणजे ते ह्याच्यापेक्षा भारी काय असू शकतं.
न्यूयॉर्कमध्ये? लिटरली?
असे बरेच किस्से.
वॉव!
अजून एक किस्सा सांगेन मी पटकन, तो खूपच इमोशनल किस्सा आमचा, तो खूप लक्षात राहिला आणि आम्ही बऱ्याच वेळा सांगितलंय की एक स्पेशल चाइल्ड होता आणि त्यांची आई, तर फॅमिली आले होते आणि प्रयोगानंतर आम्हाला कुठेतरी पटकन जायचं होतं, त्यामुळे आम्हाला फोटो काढता येणार नव्हते.
हं.
तर आम्ही त्यांना सांगितलं की सॉरी, आम्हाला जावं लागणार आहे, आमचं लगेचच प्रयोग आहे आणि फ्लाईट आहे.
हं.
तर आम्ही निघालो. तर त्यांना आमच्याबरोबर फोटो काढायचं होतं, तर ते बॅकस्टेजला आले. तर आम्हाला, आणि ती आई आमच्याकडे बघून रडत होती खूप वेळ. तर आम्हाला असं की बापरे, तुम्ही का रडताय?
हं. हं.
तर आम्ही म्हणते त्यांना सोडा की आम्ही भेटू त्यांना. तर त्या आल्या आणि त्यांनी सांगितलं की हा माझा मुलगा जो कुठलीच गोष्ट त्याला कळत नाही किंवा पटकन तो रिॲक्ट करू शकत नाही, पण टीव्हीवर maharashtrachi hasya jatra लागल्यावर तो त्याच्या चेहऱ्यावरती इतके एक्सप्रेशन येतात जे बघून आम्हाला असं वाटतं की बापरे, की हे कळतंय आम्हाला आणि तुमच्यामुळे तो काहीतरी एक्सप्रेस करू शकतोय आणि ही खूप भारी गोष्ट आहे.
हं.
आणि ते म्हणजे असेच होते पूर्ण वेळ हात जोडून की तुम्ही खूप भारी गोष्ट करताय आमच्यासाठी. आता मला सांगताना पण खूप असं झालं.
हो.
सो असे खूप बरेच किस्से घडत असतात.
अनेक इमोशनली मोमेंट्स तुम्हाला.
माझ्या म्हणजे आता वनी जे म्हणाले न्यूयॉर्कमध्ये असे हाक येते वगैरे, तर आम्ही USला गेलेलो असताना मध्ये 4 दिवसांचा एक गॅप होता. तर म्हटलं मी की आपण वेगासला जाऊया, म्हणलं चला तिकडे. तर मी आणि Dattu, who was the manager of that casino, आणि तुला की मग त्यांनी मला बघितलं, अरे तुम्ही पण इथे काय करताय, चला चला चला. आणि मी आणि दत्तू असं झालं की अरे हे काय काय सांगतोय आपण, रॅन्डम कुठल्या तरी वेगासच्या कुठल्या तरी एका कसिनोमध्ये एक माणूस आपल्याला हाक मारतोय आणि तो हे करतोय.
हां. बरोबर.
तर म्हणजे ह्याच्या, हा म्हणजे ह्याच्या पलीकडे काहीच नसू शकतं असं झालं.
आणखीन एक छान गोड किस्सा सांगेन जो आत्ताच घडला. मी नाटक करतीये ठरता ठरता ठरेना, आणि प्रयोग
हो, हो.
Nice nice Vani, nice nice.
संपला आणि <laughs> आम्ही सगळ्यांना नमस्कार करायला उभे होतो. तर आणि पडदा पडणं सगळं झालं, बोलणं वगैरे, पडदा पडत होता आणि एक एवढूसा मुलगा धावत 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 असं खूप लांबून धावत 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 आला आणि त्यांनी माझ्या अंगावर उडी मारली आणि त्यांनी मला घट्ट मिठी मारली आणि मला म्हणाला की मला तुमचं काम खूप आवडतं, मी hasyajatra खूप बघतो आणि नाटक पण खूप छान होतं.
So cute. वॉव! किती गोड मोमेंट आहे.
मला असं
किती छान.
काय म्हणजे काय कमावलंय आपण आयुष्यात हे सांगायचं होतं.
खरंच. हो. म्हणजे की अनेक तुमच्या आयुष्यात या निमित्तानं विविध ठिकाणी तुम्ही जात असता, अशा मोमेंट्स घडत असतील.